बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या के डब्ल्यू इलेव्हन न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. शिर्डी लोकसभा मतदारसंघात सोमवार दिनांक तेरा मे रोजी मतदान होत असून सर्व घटकातील पात्र मतदारांनी आपली जबाबदारी कर्तव्य समजून या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन मतदान करावं. आपल्या परिचयातील सर्व मतदारांना मतदान करण्यास प्रोत्साहित करावं, असं आवाहन शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी केलं आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात एकूण सहा तालुक्यांचा समावेश असून अकोले, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर व नेवासा या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. तसेच शिर्डी लोकसभेच्या सतराशे आठ मतदान केंद्रांवर तेरा मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पाडणार आहे. प्रशासनाच्या वतीने मतदान केंद्रावर पिण्याचे पाणी, दिव्यांगांसाठी रॅम्प, व्हीलचेअर सुरक्षा व्यवस्था, औषधी, बैठक व्यवस्था, सावलीसाठी मंडप उभारणी तसेच पाळणाघर आदी सुविधांसह इतर तांत्रिक बाबींची पूर्तता करण्यात आली आहे. मतदानासाठी दोनशे अकरा एस टी बसेससह चारशे एकोणसत्तर वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदान यंत्रांच्या वाहतुकीकरता एकशे छप्पन्न सेक्टरने हाय तीनशे बारा रूट तयार करण्यात आले आहेत. दोनशे अकरा एस टी बसेस, तीनशे सत्याऐंशी जीप, एकावन्न मिनी बस व नऊ क्रुझर वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. शिर्डीतील सतराशे आठ मतदारसंघासाठी एकूण नऊ हजार चारशे अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यामध्ये आठ हजार पाचशे तीस मतदान अधिकारी कर्मचारी व आठशे साठ राखीव कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच पन्नास सूक्ष्म निरीक्षक देखील नियुक्त करण्यात आले. शिर्डी लोकसभा कार्यक्षेत्रात सोळा लाख सत्याहत्तर हजार मतदार असून यामध्ये आठ लाख चौसष्ट हजार पाचशे त्र्याहत्तर पुरुष मतदार व आठ लाख बारा हजार सहाशे चौऱ्याऐंशी महिला मतदार आणि अठ्ठ्याहत्तर तृतीयपंथी मतदार आहेत. आज बारा मे रोजी मतदान साहित्याचं वाटप निवडणूक अधिकारी कार्यालयामार्फत ईव्हीएम मशीनसह मतदान साहित्य वाटप करण्यात आलं. तसेच मतदारांनी मतदान केंद्रावर भ्रमणध्वनी घेऊन जाऊ नये. मतदारांनी कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता येत्या तेरा मे रोजी आपल्या मताचा पवित्र हक्क बजावून लोकशाहीच्या सक्षमीकरणात योगदान द्यावं, असं आवाहन श्री कोळेकर यांनी केलं आहे.
एक अडीच तीन महिन्यापासून आपण लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची तयारी करतोय. आता तो दिवस उजाडत आहे. उद्या तेरा मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होत आहे. <clears throat> या मतदारसंघासाठी आपण सतराशे आठ मतदान केंद्र तयार केलेले आहेत आणि जवळजवळ सोळा लाख सत्याहत्तर हजार तीनशे पस्तीस मतदार हे या मतदान केंद्रावरती मतदान करणार आहे. तर या मतदान केंद्रा उद्या मतदान असल्यामुळं आज सर्व कर्मचारी ज्यांची नेमणुका मतदान केंद्रावरती आहेत त्या सर्वांना आज साहित्याचं वाटप केलेलं आहे. त्यामध्ये मतदान यंत्र असेल आणि आवश्यक सर्व साहित्य ते वाटप केलेलं आहे, त्यांना ते तपासून घेतलेलं आहे आणि आता ही सर्व पथकं सुसज्ज झालेले आहेत आणि ते आपल्या नेमून दिलेल्या मतदान केंद्राकडे रवाना होत आहेत. आज दुपारनंतर म सर्व पथकं हे आपापल्या नेमून दिलेल्या मतदान केंद्राच्या ठिकाणी पोहोचतील. मतदान केंद्राच्या ठिकाणी आपण आवश्यक सर्व सुविधा दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी असेल, वीज असेल, पंखे असतील, प्रत्येक ठिकाणी आपण व्हीलचेअर ठेवलेले आहे वृद्ध मतदारांसाठी. त्याचबरोबर पाळणाघर असेल मतदान केंद्र लोकेशनच्या ठिकाणी, त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी एक मेडिकल किट ठेवलेलं आहे आणि त्यांचा एक प्रतिनिधी असेल. त्यामुळे ही सगळी व्यवस्था झालेली आहे. आतापर्यंत उन्हाळ्याचा बराचसा त्रास होता, त्यामुळे ते विचारात घेऊनही आपण ज्या पत्र्याच्या शाळा होत्या, जी अशी मतदान केंद्र होती, तर त्या ठिकाणी आपण पाचट टाकणं किंवा अन्य ज्या उपलब्ध गोष्टी आहेत, तळवट असेल, गोणे असतील, तर ते आपण टाकण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आता दोन तीन दिवसापासून वातावरण बदललेलं आहे आणि मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटकडून आम्ही याचा डेली अपडेट्स घेत आहोत आणि त्या अनुषंगानं मतदान केंद्राच्या ठिकाणी लिकेज होणार नाही, त्या ठिकाणी पावसापासून वाचण्यासाठी पुरेशी सुविधा असेल त्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या सहा असेंब्ली सेगमेंट जे आहे आपल्या अडतीस शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, त्या सर्व ठिकाणी साहित्य वाटप करणं, स्वीकारणं यासाठी वॉटरप्रूफ मंडप हे टाकण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मतदानाच्या बाबतीमध्ये यावेळेला जास्तीत जास्त मतदान मतदारसंघामध्ये कसं होईल यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये मिशन सेवन्टी फाईव्ह ही मोहीम राबवण्यात येत आहे. याचा उद्देश सरळ आणि स्पष्ट आहे की जास्तीत जास्त मतदारांनी या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा, कारण आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आपण लोकशाही व्यवस्था स्वीकारली. या लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रत्येक नागरिकाला हा मतदानाचा अधिकार मिळाला आणि मग तो गरीब असो, श्रीमंत असो, सर्वांना मिळालेल्या मतदानाच्या अधिकाराचं मूल्य हे समान आहे. आणि मी सा अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण जवळजवळ अडीच तीन महिन्यापासून संपूर्ण शासकीय यंत्रणा आपल्या राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये केवळ या कामासाठी राबत आहे.